आपण आता राजमाचं कालवण करणार आहे. आता याला चांगलं स्वच्छ धुवून कुकरमध्ये लावायचं. कुकरमध्ये जास्त शिट्टे घ्यायचे नाही, फक्त एकच शिट्टी घ्यायची त्याची, कारण जास्त शिट्टे घेतल्याच्यानंतर त्याचा गाळ होतो. आता हा मसाला काढायचा. खोबरं, दोन कांदे टाकायचे. जास्त कांदे टाकल्याच्यानंतर ते कालवण गोड गोड लागतं, त्यामुळं कांदे कमीच टाकायचे जरा. आता लसूण, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे टाकायचे. चला आता मसाला भाजून घेऊ. थोडंसं तेल. आता पहिलं खोबरं भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे, कच्चे कच्चे ठेवायचे नाही. लालसर कलर आला ना शेंगदाण्याला, मग कालवण जास्त टेस्टी होतं. आता लसूण भाजून घेऊ थोडंसं. आता कांदा, बघा पूर्ण लालसर कांदा झाला आहे चांगला. आता हे वाटून घेऊ. त्याच्यात थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर. आता हे एकदम मऊ वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. आता त्याच्यामध्ये एक बटाटा टाकायचा. दोन्ही मिक्स केल्याच्यानंतर अजून चांगली भाजी होते ते. आता हा एक कांदा टाकायचा छोटासा फोडणीला. बघा आता व्यवस्थित शिजला आहे ते एकदम मऊ. आता तेल, त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये नंतर टाकायचा हा घरी आपला कुटलेला मसाला असतो तो लाल कलरचा मसाला. आता हे थोडे वेळ चांगलं व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. त्याच्यात नंतर टाकायचं वाटलेला मसाला. हा वाटलेला मसाला चांगला त्याच्यात परतून परतून घ्यायचा, म्हणजे ते जास्त चव येते कालवणाला. लगेच लगेच टाकायचं नाही त्याच्यामध्ये, तेव्हा मसाला चांगला पूर्णपणे परतून द्यायचा तो.
बघा आता पूर्णपणे प हे झाला मसाला. त्याच्यात टाकूया आपण हे. आता बटाटे आपण कुकरला का नाही लावले की त्याचा जास्त गाळ होतो बटाट्यांचा, त्यामुळे बटाटे कापूनच टाकायचे. चवीनुसार मीठ. बघा आपले भाजी तयार झाले. बटाटे पण व्यवस्थित शिजलेत. तुम्ही पण अशी भाजी करून बघा, खूप छान लागते भाजी.